आज महात्मा ज्योतिबा फुलेंची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती जयंती निमित्त अभिवादन करण्याकरता आवर्तन त्या ठिकाणी मी उपस्थित जाहीर आहे एकंदरीत आपण बारकाईनी जर पाहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते सर्व धर्म समभावाचे संकेत पश्चात ते विचार लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आणि एक समाज सुधारक म्हण त्याला म्हणतो आपण रिफॉर्मर त्या लोकांनी केलं त्यापैकी महात्मा ज्योतिबा फुले होत अत्यंत चांगले उद्योजक तर होतेच इकॉनॉमिक एक मिजिनरी होते आणि आयुष्यभर कष्ट करून ही संपत्ती ही गोळा केली की सर्व समाज सुधारण्याच्या कामाकरता त्यांनी संपूर्ण खर्च केली त्याचा उपयोग केला एका दृष्टिकोनातनं जर आपण पाहिलं तर थोरले प्रतापशिव महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा बोले अनुकरण केलं कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचे जर शाळा कोणी चालू केली असाल तर ती थोडले प्रतापसिंह महाराजांनी ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात गेली या राजवाड्यात आलांतरांनी त्यांनी संपूर्ण या देशाचं संविधान दिलं त्यांची जयंती आपण साजरी करणार एकशे पस्तीसावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचं प्राथमिक शिक्षण सुद्धा राजवण्यात साताच्या आणि हे करत असताना या लोकांच हे स्मारक आहे जे काय हे संपूर्ण जे युगपुरुष होऊन गेले या सर्वांचं स्मारक हे जतन करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य याच्या करताय कारण की भावी पिढीला ह्याच्यातनं एक प्रकारचं प्रेरणा मिळावी आणि हे विचार या सर्वांचे त्यांचं त्यांनी अनुकरण करून हे सर्व त्यांच्या जीवनात आचरणात त्यांनी आणावं याकरता आपण ज्या वेळेस त्यांच्या जयंती असतात जगच्या लोकांची मोठ्या युगपक्षांच्या त्यांच्या पुण्यतिथी असतात म्हणून आपण त्यांक करतो उद्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंचेचाळीसावी पुण्य या छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने म्हणजे स्वतःच संपूर्ण आयुष्यातले प्रत्यक्षण हे लोकांकरता सर्व धर्म माझी संकल्पना लोकांपर्यंत पोहोचण्याकरता आणि राज्यकारभारात लोकांचा सहभाग असावा जो विचार दिला दुःख वाटत की एवढं सगळं करून निरस्वार्थीपणे त्यांनी आयुष्य वेधलं साहेब जिजाव असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज्याबद्दल आणि बाकी असे महात्मा फुले असतील सर्वांबाबत जे काय अनुद्गार ते काढले जातात त्याला आळा बघणं गरजेचं आहे कॉग्निझेबल आणि नॉन वेनेबल असा हा कायदा करण्यात यावा ती माझी त्या संदर्भात अमित शहाजींची आणि मान्य मुख्यमंत्र्यांची सुद्धा मी चर्चा झाली उद्या ते घोषणा करणार आहेत ज्या ज्या मागण्या त्याला कुठल्याही प्रकारची बजेटमध्ये काय प्रोव्हिजन करण्याची आवश्यकता नाही एक म्हणजे कायदा दुसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच आदर्श घेऊन डोर्ले प्रतापसिंह महाराज असतील शाहू महाराज शाहू महाराज असतील महात्मा फुले असतील त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांनी त्यांच्या विचार त्यांचे विचार नेण्याचं काम जे केलं आज यांचे ग्रंथ प्रकाशित होणं गरजेचं जसं झाले पण अजून देखील छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा शासन मान्य आणि शासनाच्या माध्यमात ग्रंथ प्रकाशित करणार त्याचबरोबर सिनेमॅटिक ची लिबर्टी असते कोणी एखाद स्वतःची कल्पनेतनं एखादी कादंबरी लिहित आणि त्याच मग त्याच्यावरती दे एक पिक्चर बनवतो तर सिनेमॅटिक लिबर्टी ला आळा बसतो त्याच्यावरती नियंत्रण असण्याकरता एक सेन्सर बोर्ड त्याच्यात इतिहासकारा बनवला पाहिजे ते असावं जेणेकरून जाती जातीमध्ये किंवा कुणामध्ये डेड निर्माण होऊ नये त्याचबरोबर रामायणात सर्किट जे आहे बुद्ध सर्किट त्या विशेष स्वराज्य सर्किट सुद्धा त्या ठिकाणी व्हावं अशी माझीच नाही तर प्रत्येकांची अनेक जे काय छत्रपती शिवाजी महाराजांचे संभाजी महाराजांचे प्रेम करणारे लोक आहेत ते अनेक लोकांची ती कल्पना आहे त्याचबरोबर एक नॅशनल मॉन्युमेंट नॅशनल मेमोरियल छत्रपती शिवाजी महाराज तिथे व्हावं आणि अरबी मुंबईत देखील या अरबी समुद्रात आदरणीय मोदीजींच्या असते आणि आम्ही आम्ही सुद्धा त्यावेळेस उपस्थित होतो त्या अरबी समुद्रात ते स्मारक व्हावं त्याच भूमिपूजन झालं कदाचित काय एन्व्हायरमेंटचे हे असेल किंवा एकजी असेल त्याच्यामुळे तिथं जरी करता येत नसेल तर गव्हर्नर हाऊसची जी जागा आहे जवळपास अठ्ठेचाळीस एकर आहे किती अठ्ठेचाळीस आणि ती जाग त्या जागेत व्हावं एखाद्या जा राज्यपालला जायला जागा लागली तरी किती अठ्ठेचाळीस एकर म्हणजे काय थोडी जागा नाही आणि अरबी समुद्राला लागूनच त्या ठिकाणी व्हावं याची सुद्धा संदर्भात मी दोघांची अमित शहाजींची आणि देवजींची बोललो त्याची सुद्धा त्यांनी घोषणा करावी त्याचबरोबर शाहू महाराजांचं जे होतगिरी जिल्हा धावतगिरीला जी काय समाधी आहे आर्कोलॉजिकल डिपार्टमेंट त्यांचं संपूर्ण नियंत्रण हे जरी असलं तर राजमुद्रा आणि त्याचबरोबर गनिमे कावा त्याला आपण गुरेला टॅक्टिक्स म्हणतो तो ही कल्पना शहाजी महाराजांनी त्यावेळेस त्यांची कल्पना त्यांनी शिवाजी महाराजांना प्रोत्साहन दिलं किंवा उत्तेजित केलं की तुम्ही पुढं जावा तो काळ कर्तव्य का ठिकाणी सुद्धा महाराष्ट्र शासनाने तिथं त्यांची समाधी चांगल्या प्रकारे निधी उपलब्ध करून द्यावा ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे कारण हे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं जे राज्य होत ते इतर राज्य त्या राज्याच्या नावाने ओळखलं जात पण शिवाजी महाराजांचं राज्य हे रयतेचं राज्य म्हणून त्यांचे त्यांच्या राज्याची ओळख होती राज्या राज्या संपूर्ण रयतेसाठी संपूर्ण त्यांनी त्यांचा खजिना असेल त्यांच्या म्हणण्यापेक्षा लोकांचा होतो लोकांकरता त्यांनी म्हणजे थोडक्यात हा ज्या लोकशाहीत आपण वावरतोय त्या लोकशाहीचा ढाचाच मुळात छत्रपती शिवाजी महाराजांनी रचला या सगळ्या मागण्या उद्या तर आम्ही तिथं जे ऑलरेडी त्यांच्या त्यांच्यासमोर मांडल्या आणि ह्याला कुठल्याही पैशाची आवश्यकता नाहीये म्हणजे बजेट नाही आणि हे नाही ते काय कारण सांगायचं काय कोणी हे नाही कारण की जर खऱ्या अर्थाने ह्या सर्वांना जर शिवाजी महाराजांबद्दल संभाजी महाराजांबद्दल जर मनापासून वाटत असं मला सगळं वाटत हे सगळं त्यांनी त्याची घोषणा त्यांनी उद्या करावी तुम्ही उद्या अमित त्यांना भेटून काही मागण्या करणार हेच मागण्याची छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल गेल्या काही काळामध्ये आपण त्याचं कारणच आहे ना, ना। त्यांनी के केला पाहिजे आज पण का केला नाही मागा जो असं सांगितलं सगळे झाले ना चित्रपटाच्या मनात विषय काढलात महात्मा देखील चित्रपट एक लक्षात घ्या जे महाराजांना लागू होत महाराजांपेक्षा तर मोठं नाही हे महापुरुषांना ज्यांनी महाराजांच्या विचाराचं अनुकरण केलं त्यांचे विचार जे असे सगळ्यांना लागू होत जायला झाला गोरित प्रश्न असा होता की तो सिनेमा येतोय तर त्या सिनेमांमध्ये काही दृष्टकट करण्याचा निर्णय घेण्यात हा म्हणजे सेन्सर बोर्ड मग मी बोललो तुमचं लक्ष नसावं त्याला ते योग्य आहे का दोन प्रश्न तुम्ही चार वेळा मला विचारताय सेन्सर बोर्ड त्यांनी इतिहासकारांचं एक सेन्सर बोर्ड निर्माण केलं पाहिजे आणि एखादी समजा तुम्ही किंवा मी समजा एखादी कादंबरी लिहिली माझ्या काय कल्पना तुमच्या काय कल्पना हिंच्या काय कल्पना असतील प्रत्येक जण जो कादंबरीकार त्यांच्या कल्पनेचा गलितो कल्पना आहे त्याला ऑथेंटिसिटी काय नसते मग ती एक सेन्सर बोर्ड इतिहासकारांचं त्यांच्या मला पाठवा द्यायचं आहे की कादंबरी

चॅरिटेबल हॉस्पिटल असतील मोठमोठे मी छोटेच छोटेच सोडून घे मोठे चॅरिटी किती करतात म्हणजे जे खऱ्या अर्थाने गरजू आहेत चॅरिटी म्हणजे यांना जागा फ्री मध्ये दिली फुकटा दिली जात की त्यांच्या त्या जागेच्या माध्यमात आपलं त्यांना जी दिलेली जागा आहे ती त्यांना एरवी पैसे देऊन विकत घेता आली नसती मुख्य जे गरजू लोक आहेत त्यांना फ्री मध्ये त्यांचं मेडिकल ट्रीटमेंट करण्यात करावी असं कोणी करत नाही त्याचं ऑडिट झालं पाहिजे आणि केलं नाही त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे म्हणण्यापेक्षा मला वाटतं सरकारने परत ते हॉस्पिटल ताब्यात घ्यावं आणि चांगले हो जे एनजीओ आहे किंवा असं त्यांना चाललं ते कोण तुम्ही तुमची चूक मान्य कराल मूर्ख काय हो आम्ही केलं म्हणाल माहित आहे ना दिसत हा एक लक्षात घ्या वाग्या मला एक समजत नाही रायगड म्हणलं की तुम्हाला वाग्या म्हणजे कुत्र्याची प्रतिमा येते का शिवाजी महाराजांची प्रतिमा मग ते सगळे पैसे मला सांगा इंदोरचे होलकर असतील बडोद्याचे गायकवाड गायक असतील त्यानंतर कॉलेजचे शिंदे असतील नागपूरचे भोसले असतील ही सगळी छत्रपती शिवाजी महाराजांची ही सरदार होती चिफ्ट होती कालांतराने काय झालं काय तो भाग वेगळा आहे वस्तु नाकारता येत नाही ना ब्रिटिशरांबरोबर त्यांनी ब्रिटिशांना त्यांचा अधिकार नसताना त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांच्यासाठी काम का करताय तुम्ही स्वतः आम्ही रा, तुम्हाला राजे म्हणून तुम्हाला मान्य होत की ब्रिटिश होते कोण हा देश आपला आहे त्यांनी त्यांना सांगितलं ते एवढं मग आधीन झाले की महाराजांच्या बद्दल प्रति प्रेम असताना देखील जे पैसे दिले ब्रिटिशर त्यांच्या विरोधात ऍक्शन घेऊन आहे म्हणून त्यांच्या समाधी करता दिले देण्यात आले होते महाराजांच्या वाघ आहे त्याच ते पुत्र बघा ते इथलं तरी लांब एवढं लांब कानाचं पुत्र बघितलं का इंडियामध्ये कुठं हे जे पुत्री होते ना आली हीच पुत्री ब्रिटिशर हा फेकून टाका कशाला कौतुक जास्त हवं आहे आता उद्या काय टाकून घेते एवढं काही विचार करायचं सर्व राज्य मंडळी अनेक प्रश्नावर भूमिका मांडत असतात बेरोजगारी असतील तेव्हा माझ्या पण तुम्ही कोणते राजकीय नेते पुढे एवढे प्रभळीपणे बोलताना दिसत नाही आता पन्नास प्रमाणे सिलेंडर मागत त्यावर तुमची काय भूमिका असेल केंद्राकडे काय मागणी करणार आहात का सिलेंडर आहे कुठला असून आपण हा सर्वसामान्यांचा प्रश्न जेव्हा तुम्ही लोकप्रतिनिधी निवडून घेता आमदार असेल खासदार असतील किंवा मग स्थानिक स्वराज्य संस्थेमधले कुठल्याही पदाधिकाऱ्यांना त्या लोकांचं कर्तव्य आहे की लोकांच्या ज्या गरजा आहेत लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण त्यांचं कर्तव्य आहे